ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नांसंदर्भात Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची सह्याद्री या शासकीय विश्रामगृहावर मनसे नेते बाळा नांदगावकर आणि मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, मनसे नेते जयप्रकाश बाविस्कर यांनी भेट घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा क्षेत्रातील विविध समस्यांवर चर्चा करून निवेदन दिलं. येणाऱ्या आषाढी एकादशीला पंढरपूर शहराला जास्तीत जास्त मदत करावी, आषाढी यात्रेस येणाऱ्या भाविकांची भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी काळजी घ्यावी आणि आषाढी एकादशीनिमित्त येणाऱ्या प्रत्येक दिंडीला शासनाने मदत करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. दरवर्षी आषाढी एकादशीसाठी Maharashtra शासन 5 कोटी रुपये देत होतं, परंतु हे यात्रा अनुदान अतिशय कमी पडत असल्यानं यावर्षी 10 कोटी रुपये यात्रा अनुदान देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच पंढरपूर येथे प्रचंड पाऊस पडल्याने हजारो शेतकऱ्यांचं त्याचबरोबर अनेक नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे संसार, उपयोगी साहित्याचं नुकसान झालं. यामुळे शहरातील नागरिकांनी अशी मागणी मनसेच्या वतीनं यावेळी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे केली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी आषाढी यात्रेसाठी यात्रा अनुदान म्हणून 10 कोटी रुपये देण्याचे संबंधितांना आदेश दिले आणि यात्रेला येणाऱ्या प्रत्येक दिंडीला मदत करण्याचेही आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते. पंढरपूर शहरातील प्रधानमंत्री आवास योजना मंजूर होऊन 4 वर्षे झाली, अद्यापपर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरे मिळाली नाहीत. प्रधानमंत्री आवास योजनेचे काम बंद पडलेलं आहे, तरी ताबडतोब प्रधानमंत्री आवास योजनेचं काम चालू करून लाभार्थ्यांना घरे द्यावीत अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे यावेळी करण्यात आली. यावेळी त्वरित प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरे देण्याचे आदेश संबंधितांना देण्यात आले. शेतकरी आणि नागरिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई देण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिले आहेत.